मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की देव पाहायचा आहे तर आणि मोक्ष पण पाहिजे, तर तो जिवंतपणे शक्य नव्हता, मरायला लागेल की काय इथपर्यंत आपण पोचलेलो. त्यालाच धरून मी Kimaya तुमचं स्वागत करते आपल्या mhnje kay चॅनलवरती, ज्यात मी नवीन ब्लॉग सुरू केलाय जो आहे की मला देव पाहायचाय. पाहायचा आहे आणि मरायचं नाहीये, कारण तो प्लॅन थोडा पोस्टपोन करू, जिवंतपणीच देव पाहायचा आहे. तर आता शोध मोहीम राबवावी लागेल. सुरू करायचा, शोध घ्यायचा देवाचा, सुरू करूया. शोध मोहीम राबवायची एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्याला टेक्निकली, थिअरी, प्रॅक्टिकल, अजून काय ते स्पिरिच्युअली, रिलिजियसली अशा खूप गोष्टींनी धरून आपल्याला तो प्रूफ करावं लागेल की देव पाहायचा आहे म्हणजे पहिलं त्याला शोधावं लागेल. शोध मोहीम सुरू करता करता तो भेटायला पण तर पाहिजे ना, म्हणजे दिसायला पाहिजे, ऐकू यायला पाहिजे, मनात वाटलं पाहिजे अरे हा आता वाटतंय की खरंच मी देव पाहते. त्यात मला एक गाणं आठवतं ज्यात म्हणतात की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने भेटायचा नाही रे, कारण देव बाजारचा भाली भाजीपाला नाही. भाजीपाल्याचे भाव कसे कमी वर खाली जे काय आहे ते कधी हे महागलं, कधी ते निर्यात झाली नाही आणि असं तसं होत असतं. तसंच आपल्या देवाच्या मंदिरातलं पण आहे. व्ही I P दर्शन घ्यायचंय तर वेगळे पैसे द्यावे लागतात आणि अभिषेक वगैरे मोठी पूजा घालायची असेल त्याचे वेगळे पैसे असतात आणि ते ठरलेले नसतात बरं. ते प्रत्येक वेळेला कदाचित ह्या वेळेला मी मंदिरात गेले असेल आणि मी चार महिन्यांनी परत जाईल, ते म्हणतील नाही आता तर पाचशे एकच लागते. तसंच भाजीपाल्याचं पण आहे, कमी जास्ती होत असतो, पण शेतकरी राबून तो काढतो, तर आपण तेवढं नाही करायला पाहिजे. मुद्दा आहे देव शोधायचा आहे आणि देव बाजारचा भाजीपाला नाही. भाजीपाला ही आपली एक मूलभूत गरज आहे. म्हणजे तीन गरजा असतात माणसाच्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यातलं अन्न, कारण अन्न आपलं शरीर चालवते, आपल्याला एनर्जी देते टू सर्व्हाइव्ह, दिवस काढायचा आहे, काम करायचं आहे, बाकी सगळं, त्याच्यासाठी आपण अन्न ग्रहण करतो. शरीर चालवायचं आहे म्हणून अन्न ग्रहण करतो. त्याच्यावरनं अन्नाविषयी बोलू. आपलं स्टेट कोण चालवतं, आपलं सिटी कोण चालवतं, आपला देश कोण चालवतो, आपले पीएम चालवतात, सीएम चालवतात आपले स्टेट्स, असे बाकीच्या जगातल्या वेगवेगळ्या कंट्रीज आहे, जसं टांझानिया कोण चालवतं, आफ्रिका कोण चालवतं, त्यांचे प्रेसिडेंट रिस्पेक्टिव्हली लीडर बनतात आणि ते त्यांचा देश चालवतात. तसंच हे जे वर्ल्ड आहे, पूर्ण सृष्टी आपण ज्याला म्हणू, ते कोण चालवतं मग? म्हणजे ती आता एन्शियंट टाइम मध्ये जाऊन कधी निर्माण झाली, कशी झाली, आणि सृष्टी चालवणारा कोणीतरी असेल ना, म्हणजे प्रेसिडेंट, लीडर, असं काय, त्याचा पण शोध घ्यावा लागेल म्हणजे आपल्याला, नाही एक एपिसोड मध्ये त्याचा शोध घेऊ आपण, म्हणजे आपल्याला प्रूफ करायचं तर आपल्याला त्याचा पण शोध घ्यावाच लागेल. आता बॅक टू आपलं अन्न, जे आपलं शरीर चालवतं आपल्याला सर्व्हाइव्ह करायला. तर मला असंच आंघोळीच्या वेळेला नॉर्मल जिम मधून वापस येताना एक प्रश्न पडला की खूप जास्ती जिम झालं आणि स्वेटिंग म्हणजे घाम यायला लागला, जास्ती कॅलरीज बर्न, आणि घाम का येतो? आपली बॉडी हीट प्रोड्यूस करते, गरम होतं, म्हणून आपले जे पोर्स, रोम, छिद्र वगैरे जे असतात त्यातनं घाम येतो, तो बाहेर येतो, मग आपण तो पुसतो आणि मग आंघोळ करतो. आंघोळ करतो ते सेम बॉडी आपली, सेम शरीर, सेम रोम छिद्र वगैरे पोर्स, ते पाणी त्यात का नाही जात? म्हणजे ही हा जो आता एक मला पडलेला प्रश्न आहे, जिथनं की मला घाम आला, सेम शरीर जे, बरं ठीक आहे आपण नाही म्हणू की देवानी बनवलंय, ज्याने कोणी बनवलंय, आपल्या आईबाबांनी बनवलंय, त्यांना पण मी विचारलं की यार इकडनंच मला घाम आला असा असा, मग इकडनंच मी जेव्हा आंघोळ करते तेव्हा पाणी का नाही जात? म्हणजे एवढं टेक्नॉलॉजी कशी काय ज्याने कोणी बनवली तेव्हा त्यांनी काढली? It's a question mark. आपल्याला ह्याचाच आन्सर शोधायचंय, राईट? थोडा विचार करावा लागेल. पाण्यावरनं पण एक प्रश्न पडला, म्हणजे घाम पाणी, बाकी पाणी, पण तरी पाण्यावरनं हा प्रश्न पडला, पाणी येतं कुठनं? पाणी आपण अंघोळीला जातो, नळात नाही येतं, नाही सायन्स, ग्रॅव्हिटी, कारण पाणी खाली असतं विहिरीला म्हणावं किंवा आपल्या कॉर्पोरेशनच्या नळाला, ते आपल्या वर येतं तेव्हा नळाला शॉवरला पाणी येतं, आपल्याकडे गीझर्स असतात त्यातनं पाणी येतं आणि मग आपण आंघोळ करतो.
शरीर शुद्धीकरण अँड ऑल. पण ते पाणी येतं खाली जमिनीतनं, खोलवर अजून ते कुठल्या तरी टँक मधनं येतं साठलेल्या प्युरिफिकेशन होऊन, किंवा ते नदी, समुद्र आणि असं खूप काही असतं. ते येतं कोणाच्या मदतीने? इलेक्ट्रिसिटी जेव्हा यूज होते त्या इलेक्ट्रिसिटीच्या हेल्पनी ते आपल्या घरापर्यंत पोचतं. त्याच्याशिवाय पॉसिबलच नाही, कारण पाईपलाईन्स आणि बाकी सगळं जे काय त्यात यूज होतं त्याला सगळ्याला इलेक्ट्रिसिटी लागते. इलेक्ट्रिसिटीचा शोध पण देवाने नाही लावलाय, माणसानेच लावलाय. त्याने तो शोध लावला म्हणून पाणी येतंय. ठीक आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा शोध माणसाने लावला तेव्हा हे सगळं पॉसिबल झालं. पण नारळ पाणी पिताना प्रश्न पडला, या नारळात पाणी कुठल्या इलेक्ट्रिशियनने टाकलं असेल? म्हणजे झाड असं उभं, इथे एवढ्या उंचीवर नारळाचं झाड, इथे नारळ, त्यात असं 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 पाणी इथपर्यंत पोचलं, तर तिथली कुठली इलेक्ट्रिसिटी जात असेल, पाणी कोण पोचवत असेल, कसं काय पॉसिबल? बंद असतं यार असं, त्यात आत पाणी असतं, आपण पितो, व्हेरी हेल्दी फॉर स्किन, बाकी सगळे हेल्थ इश्यूज ना. पण ते तिथून तिथे पोचलं कसं? देव तर आहे नाही, कारण आपण वर्स्ट केस सिनारिओ घेऊन चाललोय की देव आहेच नाही. आणि आता नारळात पाणी पोचवणारा माणूस असेल, जो जो झाड लावतो तो नारळात पाणी टाकतो. पाहत राहावं लागेल की कधी टाकतो, कसा टाकतो, किंवा मग नसेलच टाकत तर मग it's a big question mark again. नारळात पाणी आलं कुठून? तर ह्या सगळ्या क्वेश्चन मार्क्सचे आन्सर्स माझ्याकडे नाही आहे, कारण मी तर वर्स्ट केस सिनारिओ घेतलाय की देव नाहीच आहे, कारण it is not proven to me, बाकीच्यांचा मला माहिती नाही. नारळात पाणी कोणी टाकलं आणि आपले हे जे जिथनं घाम येतो आपल्याला तिथनंच मग अंघोळ करताना पाणी परत का जात नाही बॉडीमध्ये? तर मला या क्वेश्चनचे आन्सर्स मिळत नाहीये. मी खूप लॉजिक लावला की हा म्हणजे गरम होतं म्हणून पोर्स ओपन होत असतील तर घाम येतो, पण मी गरम पाण्याने अंघोळ करून सुद्धा पोर्स ओपन झाले पण त्यात पाणी गेलं नाही. आता याचा आन्सर is असं होत आहे मला. तर तुम्ही मला सांगा याचा आन्सर कमेंट करून आणि चॅनलला सपोर्ट करा. See you next time.